मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सरकारनं एक दिवसाची मुदतवाढ दिली आहे आणि काल जरांगे पाटलांनी ही भूमिका मांडली. त्यांनी म्हटलंय की त्यांनी सरकारला मुदत दिली आहे एक मर्यादापर्यंत आणि त्यांनी म्हटलं पुढच्या काळात आतापर्यंत ते पाणी घेत आहेत, ते पाणी त्यागही करतील.
देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं मराठा समाजाच्या आंदोलकांना एक दिवसाची मुदतवाढ दिली, ही जवळ फार मोठी मेहरबानीच केली म्हणायला हवं. मेहरबानीच हा शब्द किंवा उपकार हा शब्दच वापरावा लागेल. मराठी माणसं मोठ्या संख्येने मुंबईत आली आहेत, शांतपणे बसली आहेत, हे बहुतेक सरकारला पाहवत नाही. आंदोलन हा विषय बाजूला ठेवून पण हजारोच्या संख्येने मराठी माणसं एकवटली आहेत मुंबईत, याचा कोणाला त्रास होतोय का? काही धनिक, भाजपचे समर्थक, उद्योगपती, व्यापारी त्यांना मदत करणारे ह्यांना त्रास होत असेल असं दिसतंय. त्याच्यामुळे एक एक दिवसाची मुदतवाढ हे सरकार देत आहे. देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ह्या आंदोलनाच्या चुलीवर कोणी पोळी भाजू नये. कोण भाजतंय? कोण भाजतंय कोण? आतापर्यंत अशा प्रकारच्या आंदोलनावर पोळ्या भाजण्याचं काम आपणच केलेलं आहे मिस्टर फडणवीस. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होतं? काय होतं जरा आठवा. आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर आठ दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल. आता तुम्ही सत्तेवर आहात, तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का? तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो. आपल्याकडे प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे, म्हणलं ना आपण महामेरू आहात राजकीय इच्छाशक्तीचे. मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं? यासाठी एखादी एस आय टी आपण नेमायला पाहिजे. की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती की धनगर समाजाला, मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आठ दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती ती इच्छाशक्ती कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एक एका एस आय टीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही.
दोन समाजामध्ये तेढ लावून, बरं का, आगी लावून खेळ बघण्याचं काम विरोधी पक्ष करतायत असं फडणवीस काल म्हणाले. विरोधी पक्षाला काय पडलंय आग लावण्याचं काम करणं? सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाचं आहे? सत्ता कोणाची आहे गेल्या काही काळापासून? आम्ही कशाला आगी लावू? दोन समाजामध्ये आगी लावून निवडणुकामध्ये उतरण्याचं धंदे आपले आहेत. हे विधानसभेत आम्ही पाहिलं, त्याच्या आधी पाहिलं आणि आताही आपल्याला साधारण त्या दृष्टीनंच आपण दोन स महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम आजचे सत्ताधारी एकत्रितपणे करतायत. जे तीन पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष एकत्रितपणे आपली राजकीय पोळी भाजून समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं करतायत. मुंबईमध्ये पावसामध्ये, चिखलामध्ये गैरसोयी सहन करून एक मोठा समाज या राज्यातला रस्त्यावर आहे, चिखलात आहे. त्या संदर्भात आपल्याला सहानुभूती असायला पाहिजे की ही माझी प्रजा आहे, ही माझी जनता आहे महाराष्ट्राची, पण आपल्या चेहऱ्यावरती मला कुठेही सहानुभूतीचा लवलेश दिसत नाही. टॉयलेट्स नाहीत, पाणी नाही, हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आंदोलकांचं. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, गृह खात्याचे प्रमुख म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही? आंदोलकांच्या मागण्याविषयी मतभेद त्यांचे असू शकतात सरकारचे, पण या आंदोलनांचे आंदोलक जे आहेत त्यांच्या मागण्या आम्ही मान्य करू हे सांगणारेही तुम्हीच होतात विरोधी पक्षात असताना. जी राजकीय इच्छाशक्ती म्हणताय तेव्हा तुमचीच उसळून वर आली होती, आता कुठे दबली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये narendramodi यांचं सरकार आहे. हा विषय केंद्राच्या अखत्यारीतला जर असेल तर सरकारसुद्धा महाशय आपलंच आहे. आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांचंही दोन नेत्यांकडे वजन आहे. फडणवीस यांचं वजन नरेंद्र मोदींकडे आहे आणि शिंदे यांचं वजन हे अमित शहाकडे आहे. तर दोन्ही नेत्यांना या नेत्यांचं मन वळवण्याचं काम आणि एक वेगळा कायदा करण्याचं काम या दोन नेत्यांनी केलं पाहिजे. आम्ही पाहतोय की हा आमचा सगळा मराठी माणूस पावसात भिजतोय, चिखलात बसलाय, हे काय चित्र बरं नाही महाराष्ट्रासाठी.
नाही, पण राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणतात की आरक्षणावर संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, केवळ आश्वासन देऊन चालणार नाही, दोन समाज एकमेकांसमोर उभे राहू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
नाही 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 हे हे बरोबर आहे, पण राहिले आहेत ना. हे जे उभे राहणारे आहेत, समाजाचे नेतृत्व करणारे लोक आहेत, ते फडणवीसांचे चेले आहेत.
हे फडणवीस सांगतील तसंच वागतायत. आणि संविधानाच्या गोष्टी फडणवीसांनी आम्हाला सांगू नये या विषयावर. राजकीय इच्छाशक्तीचा एल्गार कोणी केला होता? संविधानाच्या चौकटीत बसायला पाहिजे हे बरोबर आहे, आणि संविधान बदलण्याचं काम सातत्यानं आताही बदललं ना संविधान. आमदार, खासदार, मुख्यमंत्र्यांना अटक करण्यासाठी हे तुम्ही त्यासाठी संविधान बदलू शकता. आपले जे राजकीय विरोधक आहेत, मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार, त्यांना गुन्हा दाखल केल्यावर तीस दिवसामध्ये पद सोडावं, अटक करावी, यासाठी आपण संविधान बदलू शकता. बदलले ना आपण. मग महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे बहुसंख्य, तो त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेला आहे अनेक काळापासून. मग त्याच्यासाठी तुम्ही संविधान बदलायला हरकत काय? देवेंद्र फडणवीस खोटं बोलू नका महाराष्ट्राशी, अजिबात खोटं बोलू नका. आता तुम्ही संविधानाच्या गोष्टी करताय, कालपर्यंत तुम्ही राजकीय इच्छाशक्तीच्या गोष्टी करत होता. मग राजकीय इच्छाशक्ती की संविधान हे अगदी ठरवा, आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे यांची माफी मागा, महाविकास आघाडी सरकारची माफी मागा, कारण तुम्ही त्या सरकारला राजकीय इच्छाशक्तीची आठवण करून दिली, ती तुमच्याकडे नाही. राजकीय इच्छाशक्ती तुम्ही शेपूट घातलेला आहे, तुमचं सरकार गांडू आहे. मी कालही म्हणालो, आजही सांगतोय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे. जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, सगळे माजी मुख्यमंत्री आहेत, हा अहंकार बाजूला ठेवा. प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगेंची भेट घेतली पाहिजे, संपूर्ण कॅबिनेटसह. आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे. इथे तुमच्या पक्षामध्ये तीन गट आहेत सरकारमध्ये. मिंद्यांचा विषय वेगळा आहे, मिंदे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस फडणवीस अडचणीत आणण्यासाठी. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत, बरं का. आणि हे जे आहेत मिस्टर अजित पवार, हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत, त्यांची काही प्रतिक्रियाच नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय इच्छाशक्ती येणार कुठून? आणि संविधानामध्ये चौकट, या संविधानाची चौकट बदलणार कशी? आणि या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे प्राण पणास लागले.
आणि हजारो जे त्यांचे समर्थक आहेत, मराठा समाजाचे आंदोलक आहेत, ते रस्त्यावर पावसामध्ये भिजत बसलेले आहेत.
नाही, पण राऊतसाहेब, महायुती सरकारमधले मंत्री नेते असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकवता आलं नाही, हा एक भाग, आणि मराठा आरक्षणासंदर्भात बोलवलेल्या सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीतही उद्धव ठाकरे उपस्थित राहत नाही.
नाही नाही बघा, ते ते असं आहे की आपल्या खांद्यावरचा ढेकूण झटकण्याचा हा प्रकार आहे. हे फक्त ढेकूण आपल्या खांद्यावरचे झटकू शकतात. राजकीय इच्छाशक्ती आमच्याकडे नव्हती हे देवेंद्र फडणवीस यांची भूमिका होती. गेल्या पाच वर्षापासून साधारण आता ते सत्तेवर आहेत, आधीची अडीच वर्ष त्याच्या आधी. मग आता आणा ना राजकीय इच्छाशक्ती. संविधान न्यायालयानं दिलेलं आरक्षण नाकारलं असं म्हणतात, याचं कारण संविधान आहे. कळलं? हे जर या या मूर्ख मंत्र्यांना कळत नसेल, महामूर्खांना, म्हणूनच संविधानाची चौकटीचं भाषा जी करतायत देवेंद्र फडणवीस, ती त्यासाठीच करतायत. तुम्ही घाईघाईनं ते तेव्हा दिलं, तुम्ही संविधानातील कलमांचा अभ्यास केला नाही. तुम्हाला संविधानामध्ये काही बदल करावे लागतील आणि त्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदींच्या दरबारात जावं लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी जावं आणि करून घ्यावं. संविधानाची चौकट पाळून तुम्हाला जे काय करायचं आहे ते करून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी स्पष्टपणे सांगतो. आता उठसूट तुम्ही माननीय उद्धव ठाकरे आणि अमुक तमुक करत बसाल तर तो तुमचा डरपोकपणा आहे. तुम्ही सांगा तुम्ही काय करताय. सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण टिकलं नाही कारण त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या संविधानिक. मोठे मोठे वकील जे होते ते तुमचेच होते, तुम्हीच नेमलेले वकील आम्ही दिले होते, तुमच्याच भूमिका आम्ही मांडल्या, तरी ते संविधानाच्या चौकटीत नाही असं जर सर्वोच्च न्यायालय म्हणत असेल तर आपल्याला संविधानामध्ये त्या पद्धतीचे बदल करून नवा प्रस्ताव आपल्याला मांडावा लागेल घाईघाईनं, तातडीनं. आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना अमित शहा आणि narendramodi यांच्याकडे जावं लागेल. ते जाणार आहेत का सांगा, त्यांनी स्पष्ट करावं का जात नाहीत ते.
राऊतसाहेब, एका बाजूला मुंबईत मराठा समाजाचं आंदोलन सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहाही मुंबईत आहेत.
हो हो
लालबागच्या राजाचं दर्शन असेल किंवा आशिष शेलारांच्या गणपतीचं दर्शन असेल, हा सुद्धा कार्यक्रम आहे, बीजेपी नेत्यांची बैठक वगैरे सगळं आहे.
खरं म्हणजे त्यांनी खरं म्हणजे त्यांनी maharashtraत जे मराठा समाजाचे लोक उपोषणाला बसलेले आहेत, गणपतीला भेटण्याआधी त्यांनी ह्या लोकांना जाऊन भेटायला पाहिजे.
काय अपेक्षा आहे?
देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांना मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर न्यायला पाहिजे होतं. काही हरकत नाही. हजारो लोक जर बसले आहेत तिथे, तुम्ही नेते आहात ना, तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, तुमच्या अखत्यारीमध्ये हा विषय येतो हे माहिती आहे का? हा विषय जो आहे आरक्षणाचा, हा गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. आपण मुंबईमध्ये राजकारण करायला येत आहेत, चमकोगिरी करायला येत आहे देवांच्या नावाखाली. जरा आमचाही पांडुरंग तिकडे बसलेला आहे, म्हणजे जनता जनतारूपी पांडुरंग बसलेला आहे, त्याचेही दर्शन घ्या.
सर, हिंदी में जानना चाहेंगे मनोज जरांगे पाटिल जो है, एक दिन उनको बढ़ा दिया गया है राज्य सरकार ने.
बोलिए. एक दिन बढ़ाया तो क्या मेहरबानी की क्या? मुंबई में, maharashtra की राजधानी में मराठा समाज के नेता जरांगे पाटिल जी को आंदोलन के लिए एक दिन का आ, एक दिन उनका बढ़ाया है, ये मेहरबानी नहीं है. मुंबई में अगर हमको आंदोलन करना है मराठी लोगों को, तो सबसे पहले न्यायालय, उसमें न्यायालय का हस्तक्षेप नहीं होना चाहिए. सरकार और हम देखेंगे. हज़ारों लोग मुंबई में पूरे maharashtra से आए हैं और शांतिपूर्ण ढंग से उनका आंदोलन चल रहा है. अब ये जिम्मेदारी मुख्यमंत्री की है, यह आंदोलन कब ख़त्म करना है. अगर आंदोलन ख़त्म करना है तो मुख्यमंत्री ने जरांगे पाटिल से सीधी बात करनी चाहिए. पूरे कैबिनेट के साथ जाकर जहां आंदोलन चल रहा है वहां जाकर बैठकर जरांगे पाटिल जी से बात करनी चाहिए, ये पहली बात. और maharashtra में सभी प्रमुख विपक्ष दल हैं, उनके नेताओं से भी बातचीत होनी चाहिए और उसके बाद जरांगे से बात होनी चाहिए. अगर नहीं होता है तो ये मामला बिगड़ जाएगा.
सर, अमित शाह मुंबई में है, गणपति के दर्शन के लिए.
अमित शाह तो मुंबई में मौज मजा करने के लिए आते हैं. आप मुंबई में इतना बड़ा आंदोलन चल रहा है, केंद्रीय गृह मंत्रालय के अंदर ये पूरा मामला आता है ना आरक्षण का, तो जाकर मिलना चाहिए जरांगे पाटिल जी को और उनसे बातचीत करनी चाहिए. मैं देश का गृह मंत्री हूँ, ये अहंकार छोड़ना चाहिए. हजारों लोग सड़क पर उतरे हैं, पूरी मुंबई ठप हो गई है, तो आपकी जिम्मेदारी बनती है ये. Thank you.
सुबह से सर एक्स्ट्रा पुलिस फोर्स भी लगाई गई है मुंबई में, एक्स्ट्रा पुलिस फोर्स भी मुंबई में बढ़ा दी गई है.
हाँ हाँ, तो हमारे लिए हमारे लिए एक्स्ट्रा पुलिस फोर्स लगाएंगे. जब ये कबूतर वालों का आंदोलन होता है तो एक्स्ट्रा पुलिस फोर्स नहीं लगता है.